नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं M B B S B D एसचा पहिला राऊंड याची ॲडमिशन प्रक्रिया काल सायंकाळी पाच वाजता संपली. यासोबतच जो ऑल इंडियाच्या एम सी सीच्या माध्यमातून जो राऊंड कंडक्ट झालेला होता, पहिला राऊंड, त्याची पण ॲडमिशन प्रक्रियेची जी वेळ होती ती काल सायंकाळी पाच वाजता संपली. तर आता वेध लागलेले आहेत सेकंड राऊंड महाराष्ट्राचा किंवा ऑल इंडियाचा केव्हा सुरू होईल. वेगवेगळ्या रिझन्स असतात त्याच्यामागे. काही मुलांना पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, त्यांना अपग्रेड करायचं असतं. काही मुलांचा कमी स्कोर आहे, ज्यांनी डीम युनिव्हर्सिटीला अप्लाय केलेलं होतं, त्यांना परत डीम युनिव्हर्सिटीच्या ॲडमिशनसाठी प्रयत्न करायचा आहे. किंवा काही मुलांना ऑलरेडी एम्स भेटलं आहे, अजून एम्सला अपग्रेड करायचं आहे. तर ज्याच्या त्याच्या परफॉर्मन्सनुसार किंवा ज्याच्या त्याच्या पेईंग कॅपॅसिटीनुसार जे येतं हे सगळे प्रयत्न येणाऱ्या काळात केले जाणार असतात. त्यामुळं प्रत्येकाला उत्सुकता आहे की दुसरा राऊंड महाराष्ट्राचा किंवा ऑल इंडियाचा केव्हा सुरू होईल. तर जसं मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ऑलरेडी उल्लेख करत असतो की ऑल इंडियाची जी प्रक्रिया असते त्याला पॅरलल महाराष्ट्राची प्रक्रिया असते. तर एम सी सीच्या वतीनं जे पहिले शेड्यूल आलेलं होतं, ज्याच्यामध्ये ऑल इंडियाचं प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं गाईडलाईन होत्या, ज्या की पहिल्या टप्प्यामध्ये खूपदा एक्सटेंड झालेलं होतं. फायनली ॲडमिशन प्रक्रियासुद्धा पूर्ण झालेली पहिल्या राऊंडची. पण आता दुसऱ्या राऊंडच्या संदर्भानं एम सी सीच्या पोर्टलवर एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती नेमकी काय आहे, त्याच्या महाराष्ट्राच्या एम बी बी एसच्या राऊंडवर काय परिणाम होईल, या गोष्टी जे आहेत आपण या व्हिडिओमध्ये अगदी शॉर्टमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे पहिले नेमकी नोटीस काय आहे ते समजून घेऊया आणि मग याच्यानंतर महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये काय बदल होईल ते पण सांगतो. तर ही तेवीस ऑगस्टची नोटीस आहे, म्हणजे ही आजचीच नोटीस आहे. अर्जंट अटेन्शन असं या नोटीसला हेडिंग आहे. As per the information received from the N M C, the process of increasing M B B S seats for the academic session दोन हजार पंचवीस is in progress. In order to include newly authorized M B B S seats in round two of U G counseling twenty twenty-five, the competent authority has decided to start the round two of U G counseling twenty twenty-five from twenty-ninth August twenty twenty-five tentatively. However, the received schedule of for round two will be published shortly. आता खरं म्हणजे हे खूप भारी न्यूज आहे खरं म्हणजे सगळ्यांसाठी. नोटीस खूप सोपी आहे की N M C, national medical कमिशनच्या माध्यमातून एम सी सीला, जी की ॲडमिशन प्रोसेस राबवणारी, सेंट्रल गव्हर्नमेंटची प्रोसेस राबवणारी संस्था जी आहे आपली गव्हर्नमेंटची, तर एम सी सीला गाईडलाईन दिलेलं आहे की सेकंड राऊंड तुम्ही थोडासा डिले करा. मुख्य रिझन की सेकंड राऊंडमध्ये काही नवीन कॉलेजेसच्या सीट्स जे आहेत तर त्या ठिकाणी वाढताना आपल्याला वाढणार आहेत. त्यामुळे हा राऊंड जो होतो आता एकोणतीस ऑगस्टपासून तुम्ही घ्या. तत्पूर्वी जी काय प्रोसेस आहे, जे काय बॅकग्राऊंडला जे काय प्रक्रिया चालू असतील, काही नवीन कॉलेजच्या मान्यतेच्या संदर्भात असेल, काही एक्झिस्टिंग कॉलेजच्या सीट वाढण्याच्या संदर्भात असेल, तर त्याची प्रक्रिया जी ती या पुढच्या पा पाच सहा दिवसामध्ये पूर्ण होईल आणि मग एकोणतीस तारखेपासून तुम्ही दुसरा राऊंड सुरू करा, अशा पद्धतीची सूचना एन एम सीकडनं, नॅशनल मेडिकल क कमिशनकडनं जे तर एम सी सीला, मेडिकल काउन्सिलिंग कमिटीला दिल्या गेलेली आहे. आणि याचा थेट परिणाम हा ॲडमिशन जास्तीचे, सीट्स जास्तीचे उपलब्ध होतील याच्यासाठी तर होईलच, परंतु या शेड हे जे शेड्यूल चेंज होत आहे यामुळं महाराष्ट्राच्या राऊंडवर सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे. आता दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जेव्हा की बावीस ऑगस्टला काल सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्राच्या राऊंड वनची ॲडमिशन प्रोसेस संपली. ऑब्वियसली दुसरा राऊंड महाराष्ट्राचा एम बी बी एसचा कधी सुरू होईल याबाबतीत विद्यार्थी व पालकांची विचारणा होणं स्वाभाविक आहे. परंतु जर आता ऑल इंडियाचा राऊंडच एकोणतीस तारखेनंतर सुरू होणार असेल तर महाराष्ट्राचा राऊंडसुद्धा त्याच्यानंतर सुरू होईल. म्हणून जे एम बी बी एसला एम बी बी एससाठी इच्छुक विद्यार्थी आहे किंवा बी एम एससाठी इच्छुक विद्यार्थी आहे, जे मेरिटवर ॲडमिशनसाठी वाट पाहतात किंवा जे मॅनेजमेंटमधनं महाराष्ट्रात I Q कोट्यातनं जाण्यासाठी वाट पाहतात, अशा विद्यार्थ्यांना आता किमान एक आठवडा कुठलीही प्रोसेस नाही असं गृहीत धरायचं आहे. एकोणतीस तारखेला जसं N M C M C सीकडनं नवीन शेड्यूल येईल, त्याला पॅरलल महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं नवीन शेड्यूल येईल आणि मग त्या शेड्यूलमध्ये जे काय गाईडलाईन दिल्या जातील, डेट दिल्या जातील चॉईस फिलिंगच्या संदर्भानं, त्या डेट आपल्याला सगळ्या फॉलो करायच्या असतात किंवा कराव्या लागतील. त्यामुळं आता साधारण M B B S B D एसचा जो राऊंडची विचारणा होती, तर या संदर्भानं ते येते साधारण एकोणतीस तीस तारखेपर्यंत नवीन कुठले अपडेट्स नसतील आणि चॉईस फिलिंगसुद्धा नसेल. सो जे M B B S B D एसच्या ॲडमिशनसाठी वाट पाहणारे विद्यार्थी आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी हे व्यवस्थित समजून घ्यावं आणि आठवडाभरासाठी आता त्यांनी पेशन्स ठेवावेत. या दरम्यानच्या काळामध्ये गणेशोत्सवाची सुरुवात होती आहे, त्यासाठी जे तुम्ही पार्टिसिपेट करून एन्जॉय करू शकता. तुर्तास एम सी सीकडनं नवीन शेड्यूल जे आहे ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला उपलब्ध होईल. ते रिलीज झाल्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू होईल असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ आहे जो एम बी बी एसच्या मुलांसाठी महत्त्वाचा होता. हा व्हिडिओ इतर M B B S B D S करू इच्छिणाऱ्या मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.